Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हे पहा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आज बालाजीनगर या भागामध्ये सभा झाली. सभेला खरं तर उत्स्फूर्तपणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी सुद्धा तितक्याच ताकदीने देवाभावांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित. खरं तर त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या देशहिताचे मुद्दे मांडले. आपल्या राज्याच्या प्रती जी काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, ही योजना भविष्यकाळामध्ये चालू राहणार आहे. या योजनेचं मानधन वाढणार आहे. अशा प्रकारे चांगला निर्णय त्यांनी घेतला. त्याचप्रमाणे खडकवासला मतदारसंघामध्ये जी 32 गावं आली आणि त्या 32 गावांमधला एक चांगला निर्णय त्यांनी घेतला की त्यांना जो टॅक्स लावला जात असतो तो टॅक्स 5 वर्ष कोणत्याही प्रकारचा वाढवला जाणार नाही. हा एक निर्णय झाला. जास्त जशा त्यांना सुविधा मिळतील तस तसा तो टॅक्स वाढवला जाणार आहे. हे फार आमच्या या मतदारसंघातील समाविष्ट झालेल्या गावातील नागरिकांना फार मोठा आधार या ठिकाणी मिळाला.
कार्यकर्त्यामध्ये खूप उत्साह दिसतोय साहेबांची सभा झाल्यानंतर.
साहेबांचा सभा झाल्याच्या नंतर उत्साह तर वाढलेला आहे, कारण साहेबांचं येणं हेच या ठिकाणी फार मोठं काय सांगून जात असतं. कारण त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचं नेतृत्व आहे, त्यांचं वक्तृत्व असं आहे, दिलेला शब्द ते पाळत असतात. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी असो, उद्योगपती असो, व्यावसायिक असो, गरीब असो, सर्व दलित पिछडा वर्ग असो, यांना न्याय देण्याचं काम त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर संपूर्ण जनतेचा विश्वास आहे. नेता कसा असावा तो देवेंद्र फडणवीस सारखा असावा असं या ठिकाणी.
एक टप्पा संपतोय, एक 5-6 दिवस राहिले प्रचाराचे. कशा प्रकारे यंत्रणा आहे पुढे?
आमची यंत्रणा खरं तर 5-6 दिवस राहिलं जरी असेल तरी आता स्लिपा वाटप चालू आहे, अहवालाचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे फक्त भेटीगाठी करणं, त्यांच्या संपर्कात राहणं हेच आमचं या ठिकाणी चालू आहे.
आता तिरंगी आहे, तिरंगी लढत.
ते पहा, तिरंगी असो दुरंगी असो, कुठलीही निवडणूक आहे, निवडणूक ही जिंकण्यासाठी लढवायची असते आणि ती लढवत असताना आपण केलेल्या विकासाच्या कामाच्या जोरावर आपण ती लढवत असतो. फक्त कागदी घोडं न नाचवता आपण आपल्या विकास काय केला, आपण किती विकासाचे निधी या ठिकाणी, या सर्व बाबीचा विचार करता विकासाच्या मुद्द्यावरही आपल्याला जिंकायचे आहे.
भीमराव अण्णा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.